नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त आणि झटपट होणारी अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे मसूर डाळीचे डोसे. आणि त्याच्याबरोबर आपण जी भाजी बनवणार आहोत ती भाजी म्हणजे म्हैसूर डोस्याला जी भाजी बनवतात ना, ती भाजी आपण त्याच्याबरोबर बनवणार आहोत. मसूर डाळ ही आपल्या शरीराकरता खूप फायदेशीर आहे. मसूर डाळीमध्ये high protein, fibre, iron, calcium हे घटक असल्यामुळे मसूर डाळीचं सेवन हे आपल्या शरीराच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. चला तर मग आता आपण हे डोसे आणि भाजी बनवायला काय काय साहित्य लागेल ते बघूयात. इथे मी 2 वाटी काठोकाठ भरून अशी मी ही मसूर डाळ घेतलेली आहे आणि ही 2 ते 3 पाण्यात नेहमीप्रमाणे धुवून घेतली आणि 1.5 तास मी ही पाण्यात भिजत ठेवली होती. छान भिजलेली आहे बघा, ही डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. तसेच त्याच्यामध्ये घालायला आपल्याला एक कांदा लागणार आहे, आल्याचा एक पेर लागेल, 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपण ही डाळ मिक्सरमधनं बारीक अशी वाटून घेऊया. आपण जसं डोशाचं बॅटर बनवतो ना, त्याप्रमाणे हे वाटून घ्यायचं आहे. थोडं पाणी आणि एक चवीनुसार मीठ घालून छान असं हे वाटून घेऊयात. एकदम ही डाळ मी वाटून घेत नाही आहे, थोडी थोडी वाटून घेत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि कांदा, डाळ घातलेली आहे. थोडंसं पाणी आणि एक मीठ घालून आपण ही छान वाटून घेऊयात. डोशाचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, स्मूथ अशी डाळ वाटली गेलेली आहे. आता या डोशाबरोबर आपण ना आज म्हैसूर मसाला डोस्याला जी भाजी बनवतात ना, ती भाजी बनवणार आहोत. तर त्या भाजीकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. ॲक्च्युली या डोशाकरता मी नेहमीप्रमाणे डोशाची भाजी बनवणार होती, पण म्हटलं आज जरा वेगळी भाजी बनवूया, म्हणून मी म्हैसूर मसाला डोशाला जी भाजी बनवतात ना, ती भाजी आपण याच्याकरता बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 3 बटाटे उकडवून घेतले आणि बारीक चिरून घेतलेले आहेत. एक कांदा, टोमॅटो आणि डब्बू मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. पाववाटी मी बीटाचा किस घेतलेला आहे, बीट किसून घेतलेला आहे, कच्चंच बीट आहे, उकडवलेलं नाही आहे. पाव चमचा आपल्याला जिरं लागेल, हळद लागेल आणि इथे ना मी 3 लाल सुक्या मिरच्या, थोडंसं पाणी आणि एखाद चमचा व्हिनेगर असं मी घालून ते अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवलं होतं आणि मग ते थोडंसं त्याच्यामध्ये मिरच्या त्याच्यात मुरल्यावर, थोड्याशा सॉफ्ट झाल्यावर मी त्याच्यामध्ये 2 लसणीच्या पाकळ्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घालून हे मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे. त्याचं हे पाणी आहे. तसेच 1 चमचा धनेजिरं पावडर लागणार आहे आणि 1 चमचा आपल्याला पावभाजी मसाला लागणार आहे. ही भाजी आपण नॉर्मल कढईमध्येच बनवणार आहोत. जनरली आपण बाहेर डोसा खातो तेव्हा ते डोसा बनवणारे असतात, ते तव्यावर डोसा टाकल्यावर त्याच्यावर या सगळ्या भाज्या टाकून इन्स्टंट तुम्हाला तिकडे भाजी बनवून देतात. पण आपण ही नेहमीप्रमाणे कढईतच भाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवायला आपल्याला 1 चमचा तेल लागेल आणि 1 चमचा बटर लागणार आहे. तसेच चवीनुसार मीठ आणि नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता आपण ही भाजी बनवायला सुरुवात करूयात. कढईत मी 1 चमचा तेल आणि 1 चमचा बटर घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण जिरं घालूया, थोडीशी हळद घालूया आणि सर्वप्रथम कांदा आणि मग ढब्बू मिरची असं आपण परतून घ्यायचं आहे. कांदा थोडा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे आणि मग ढब्बू मिरची घालून ती परतून घ्यायची आहे. खूप छान अशी ही भाजी लागते. कांदा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ढब्बू मिरची घातलेली आहे, ती पण एखादा मिनटं आपण परतून घेऊया. मग त्याच्यामध्ये बटाटा, टोमॅटो घालायचा आहे. शिमला मिरची पण परतून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण बटाटा घालूयात. तो एखाद 2 मिनटं परतून घेऊया. मग त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. बटाटा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण टोमॅटो घालूयात.
टोमॅटो घातल्यावर हे आपण जे मिरचीचं पाणी बनवलं ते घालूया. धने जिरे पावडर घालायची आहे. पावभाजी मसाला घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण याच्यात लाल तिखट मुद्दामून घातलेलं नाही आहे, कारण हे आपण मिरचीचं तिखट बनवलेलंच आहे, मिरची वाटून. आणि थोडंसं पाणी घालूया. आणि हे छान मिक्स करून घेऊयात. आणि 2-3 मिनटं जरा हे आपण शिजून देऊया, टोमॅटो थोडेसे मऊ होईपर्यंत. टोमॅटो पण शिजलेला आहे. आता ना याच्यामध्ये आपण किसलेलं बीट घालूया, थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूया आणि थोडंसं परत पाणी घालूया आणि हे परत छान मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून ना एखाद 2 मिनटं आपण याला एक वाफ आणून देऊया, म्हणजे आपली मैसूर डोशाची भाजी खायला तयार झालेली असणार आहे. मस्त रंग आला आहे बघा भाजीला. बाहेर मैसूर डोशाबरोबर जी भाजी मिळते तशीच अगदी छान झालेली आहे. आता याच्यामध्ये ना आपण अजून वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून घेऊया. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण डोसा बनवायला सुरुवात करूयात. तवा आपला तापलेला आहे, त्याच्यावर आता आपण डोसा घालूया.
हा बघा, मस्त असा आपला डोसा तयार झालेला आहे. हा आता आपण एक असा साधा डोसा बनवूया आणि मग तुम्हाला मी मैसूर डोसा बनवून दाखवते. हा अजून एक मी डोसा घातलेला आहे. आता याच्यावर आपण बनवलेली भाजी घालूयात. बघा, मस्त क्रिस्पी असा आपला हा डोसा झालेला आहे. त्याच्यावर आता आपण ही भाजी घालूया आणि छान सगळीकडे पसरवून घेऊया. म्हणजे आपण बाहेर खातो तसा आपला हा मैसूर डोसा तयार झालेला आहे. छान फोल्ड करून घेऊया. मस्त असा आपला हा मैसूर डोसा तयार झालेला आहे. मस्त गरमागरम असा आपले मसूर डाळीचा डोसा एक साधा घालून झालेला आहे आणि एका डोस्यामध्ये मी मैसूर मसाल्याची भाजी घातलेली आहे. हे बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे आणि त्याच्याबरोबर शिवाय मी ही भाजी सर्व करत आहे आणि तिथे चटणी बनवलेली आहे. या चटणीमध्ये मी फुटाण्याची डाळ, हिरवी मिरची, जिरं, आलं आणि थोडासा पुदिना आणि खोबरं घालून ही मी चटणी बनवलेली आहे. तर ती याच्याबरोबर मी सर्व केलेली आहे. तुम्ही हा मसूर डाळीचा डोसा नक्की करून बघा. मसूर डाळीचा डोसा म्हणण्यापेक्षा मसूर डाळीचा मैसूर डोसा असं म्हणायला हरकत नाही. तर तो डोसा तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला का ते मला जरूर कळवा. आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.